हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे बटाटा पापडची एकदम नवीन रेसिपी. ह्या आधी बटाटा पापड अशा पद्धतीने तुम्ही कधीच बनवले नसणार. इथे मी 3 ते 4 बटाटे घेतलेले आहेत. तुम्हाला जास्ती पापड बनवायचे असतील तर तुम्ही जास्ती सुद्धा घेऊ शकता. बटाट्यांना अशा पद्धतीने सोलून घ्यायचे आहे. मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो कराल तर पापड अजिबातच खराब होणार नाही. बटाट्यांना अशा प्रकारे व्यवस्थित कापून घ्यायचं आहे आणि ह्यांना 2 ते 3 पाण्याने व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. म्हणजे काय होणार ना, बटाट्यातला जो पण स्टार्च आहे तो निघून जातो आणि पापड काळे सुद्धा पडत नाहीत. बटाट्यांना मस्त असे मी साफ करून घेतलेले आहे. तर मिक्सचर जार घेऊन बटाट्यांना ग्राइंड करून घेऊ. ह्याच्यामध्ये 1 वाटी पाणी टाकून घ्यायचे आहे. तर हे बघा, बटाट्यांच्या पेस्ट बनवून घेतलेला आहे. अशा प्रकारे फाईन पेस्ट करून घ्यायचे आहे. तर आता आपण ह्याला छाननीने छानून घेऊ. ह्याने काय होणार ना, बटाट्यांचे जे पण काही तुकडे असतील ते सुद्धा निघून जाणार. ह्या पापडला बनविण्यासाठी बटाट्यांच्या फाईन पेस्ट पाहिजे आहे. आता सर्वात आधी ही पेस्ट चेक करून घ्यायची आहे की ही टोटल किती कप आहे. तर ही पेस्ट 2 वाटी झालेली आहे. आता आपण इथे ह्याच वाटीनी 4 वाटी पाणी घेऊ. 1 वाटी पाणी आपण ऑलरेडी टाकलेलं होतं. टोटल 5 वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. गॅस ऑन करून कढईला गॅसवर ठेवून घेऊ. लो गॅस फ्लेमवर फिरवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता पेस्ट थोडासा घट्ट व्हायला सुरू झालेला आहे. ह्या पेस्टला आपल्याला 15 ते 20 मिनिट पर्यंत शिजवायचं आहे. बटाट्याचे पापड मी कलरफुलच बनवून घेणार आहे. तुम्ही सुद्धा कलरफुल पापडच बनवा, कारण हे पापड काळे पडायची शक्यता असते. ही ट्रिक्स नक्की फॉलो करा. तर 15 ते 20 मिनिट झालेले आहेत. तर आता हा पेस्ट पूर्णपणे रेडी झालेला आहे. ह्याच्यावर मस्त कोटिंग आलेलं आहे. तर आता आपण ह्यात टाकून घेऊयात टेस्ट अकॉर्डिंग मीठ. तर आपला मिश्रण पापड बनवण्यासाठी रेडी आहे. आता आपण पापड बनवून घेऊया. तर इथे मी कलरफुल पापड बनवून घेणार आहे. त्याकरिता मी ग्रीन आणि रेड कलरचा यूज करून घेणार आहे. ह्या मिश्रणला भांड्यात टाकून घेऊ आणि ह्यात फूड कलर टाकून घ्यायचे आहे आणि ह्याला मस्तपैकी मिक्स करून घ्यायचे आहे. हे पापड आपण कलरफुल बनवून घ्यायचे आहे, कारण कधी कधी काय होते ना, पापड वाळल्यावर खूप काळे दिसतात. म्हणून तुम्ही सुद्धा पापड बनवीत असताना कलरफुल पापड बनवा. तर हे बघा, अशा प्रकारे चम्मचनी थोडं थोडं मिश्रण घालायचं आहे आणि ह्या पापडला अजिबातच जास्ती फिरवायचं नाही आहे. थोडेसे जाडच राहू द्यायचे आहेत, म्हणजे हे खूप इझिली निघून जाणार. ह्यांना आधी मी घरातच वाळवून घेणार आहे, नंतर एक दिवसासाठी उन्हामध्ये आपण वाळवून घेऊ, म्हणजे पापड छान कडकडेपर्यंत वाळून जाणार. तर बघितले ना फ्रेंड्स, किती सोपे आहे हे बनविणे. तुम्ही सुद्धा एकदा तरी ही रेसिपी ट्राय करा, तुम्हाला खूप आवडणार, ही माझी गॅरंटी आहे. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायचे पण अजिबातच विसरू नका. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला, तर प्लीज सपोर्ट करा आणि असंच प्रेम देत राहा. लवकरच भेटूयात नवीन रेसिपी सोबत, तेव्हापर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. Bye bye, take care.